Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया औरंगाबाद संभाजीनगर येथील एकनाथ रंगमंदिर सभागृहात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा विभागीय अधिवेशन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय भोकरे, राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, पालकमंत्री संजय शिरसाट, नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे, प्रदेशाध्यक्ष, मराठवाडा अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष असे मान्यवरांच्या उपस्थितीत हा विभागीय अधिवेशन संपन्न झाला आहे.
श्री अशोक वानखेडे साहेब, या कार्यक्रमाच्या संवादिका अश्विनीताई सावंत डोके, या परिसंवादामध्ये सहभागी होणारे वक्ते या मुंबईतून आलेल्या एबीपी माझाच्या संपादिका सरिताताई कौशिक, माजी कुलगुरू सुधीर गव्हाणे साहेब, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे सर, संजय बोकरे साहेब, या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करायचे आणि यानंतर दीप प्रज्वलन, यानंतर दीप प्रज्वलन, इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा, पत्रकार संघाचे राज्याचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे साहेब यांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करावं.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा, कमेंट करायला विसरू नका. अर्धा.
यानंतर.
तुम्ही गेल्यावर आम्हाला चॅनल मधले माझे एडिटर जोडे मारतात की इतके लोक गेले तुला पताच नहीं, तो तेरे से अच्छा गुवाहाटी वाला है, वो कम से कम बता देता है कितने लोग आए. त्यांना फार आदर आहे की, आणि ते जे बोलले खरोखर जे फील्डमध्ये कामं करतात लोक ते पाच पाच सहा सहा तास, म्हणजे मी दिल्लीमध्ये आम्ही फील्ड रिपोर्टिंग केलं, अक्षरशः पाच पाच सहा सहा तास एवढ्या उन्हात. आणि काँग्रेसची ती सी डब्ल्यू सी व्हायची ती नेहमी रात्री दोन वाजता ब्रिफिंग करायची, दोन वाजेपर्यंत पेंगाळलेल्या अवस्थेत बसून असायची लोक. पण तो आपला पेशा आहे, त्यात तेवढा त्रास होणार आणि ते सगळ्यांना माहीत असतं. रात्री पाळीला रिक्षा चालवणारा पण तोच त्रास घेतो, असं नाही की कोणी नाही. आपल्या शेतात शेतकरी सुद्धा रात्री दिवसा वीज येत नाही म्हणून रात्री जाऊन पाणी देतो ना, सगळेच मेहनत करतात. फक्त आपली गोची कुठे होते, एवढं सगळं करून बाईट घेतो आणि स्टोरी चालल्यावर तो म्हणतो मी बोललोच नाही. चॅनलवाले आणि चांगले नेता माझे सगळ्याच राजकीय दलात फारच चांगले संबंध आहेत, अतिशय जवळचे. पण पत्रकारिता हा व्यवसाय असल्यामुळे मैत्री वेगळी आणि व्यवसाय वेगळा, ती गोष्ट नेहमी सांभाळून ठेवायला पाहिजे. मी म्हटलं मला एक वेळा गडकरीचं काही असलं तर मला सांग सांगा. पण सुदैवाने त्यावेळेला तुम्ही नागपूरलाच होते आणि भयानक पाऊस झाला, अधिवेशन होतं नागपूरचं, सगळं नागपूर पाण्याखाली आणि माझं ते शेवटचं फ्लाईट होतं नागपूरला उतरलेलं, त्यामुळे मी एवढ्या एवढ्या पाण्यात एअरपोर्टला उभा. ती आपली पंत अँकर होती, तिला लगेच फोन लावला माझा, कारण तू व्हिज्युअल्स गोळा करत होती. तर ती म्हणाली की नागपूर के ही रहने वाले अशोक वानखड़े जी. मैंने नागपुर के नहीं, नागपुर में पानी में खड़े अशोक वानखड़े जी बोला. मैंने बोला इस गडकरी को थोड़ी शर्म आनी चाहिए, जो पूरे देश का इंफ्रास्ट्रक्चर ठीक करता है, अपने कॉन्स्टिट्यूंसी का नहीं कर सकता. पहिलं त्याचं त्याचं पहिलं जे देणं आहे ते आपल्या कार्यक्षेत्रात आहे. त्या नागपूरच्या लोकांनी तुम्हाला खासदार बनवला आणि त्या नागपूरमध्ये तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर देत नाही. रजत मला भेटले नंतर, अरे मजा आ गया यार, क्या बोला तुमने? तो म्हटलं हाँ, गलत है तो गलत है, सही है तो सही है. सुमित्रा महाजनचे माझे संबंध अक्षरशः आई मुलाचे, पण ती निवडणूक लढू न लढायला नाही पाहिजे, करत नाही. आणि मी त्याला पत्रकारिता सांग, त्यामुळे नेत्यांनी एवढं भान ठेवायला पाहिजे की पत्रकार तुमचा मित्र आहे, पण तो पत्रकार असल्यावर मग तुम्हाला त्याच एकाच चष्म्याने पाहिजे, माझा, दूरचा, जवळचा. त्याला पाच लाख रुपये डिक्लेअर केले श्रीनगरमध्ये. पहिला नेता होता देशातला, कारण त्यावेळेला तर फक्त हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान चालू होतं. पण एक मुसलमान घोडेवाला त्यांनी त्या अतिरेक्याचा बंदूक पकडली आणि म्हटलं तुम हमारे लोगों को कैसा मार रहे हो, ये मेरे टुरिस्ट है. तर त्याला छळणी केला, तो एकटा घरी कमावणारा. तेव्हा मी नॅशनलला बोललो, एका टी व्हीवर माझी बाईट होती, मी म्हटलं I salute Eknath Shinde for this, ये ये होता है. पण याचा अर्थ असा नाही की मग एकनाथ शिंदेने काही चुकीचं केलं तरी त्याला सोडायचं. आणि मी नेहमी नेत्यांना बोलतो, आजकाल काय आहे, मी तर कित्येक वेळा विचारतो प्रत्येकाला की जेव्हा जेव्हा कोणी आंदोलकांवर बोलताना फार सांभाळून बोललं पाहिजे. आता त्या किरीट सोमय्याची मला किती वेळा दया येते. तुम्ही म्हणता ना हेडलाईन सगळं पॉलिटिकल, अहो आम्हाला तरी कोण बातम्या देतं साहेब? तुमच्या सुद्धा विरुद्ध देणारे तुमचेच मित्र आहेत तुमच्या पार्टीतले खास, तेच येऊन सांगतात. नाही तर पत्रकारांकडे एवढा कुठं सोर्स की तुमचं कुठं काय काय आहे कोण जाणार, पण हे सगळं. आता किरीट सोमय्याला एक दिवस मी म्हटलं, म्हटलं क्या किरीट भैया अच्छा लगता है क्या, मैं क्या करूँ, पार्टी बोलता है करो. मतलब क्या करूँ मैं, पार्टी बोलती है करो, डॉक्यूमेंट निकालो, आज मैं निकाला, अब बाद में मानदेव हो गया, मैं क्या करूँ यार, तू मुझे बार बार क्यों बोलता है.
नारायण राणेच्या विरुद्ध बोलायचा, नारायण राणेसोबत तटकरेच्या विरुद्ध बोलायचा, आता तटकरे मंत्री. त्यामुळे आता नेत्यांनी इतकं सांभाळून बोललं पाहिजे. प्रत्येकाचंच बद्दल तू चांगला आहेस बाबा, काय माहीत उद्या काय होईल. ह्यामुळं पत्रकार आणि पेपरमध्ये तुम्ही म्हणता ना, विला विलासराव देशमुखांनी फार, कारण मराठवाड्याचेच ते, त्यांनी एक फार चांगली गोष्ट सांगितली आम्हाला. आणि म्हणजे एक मी घरी घेऊन जायसाठी तो वेळ होता की पेपरमध्ये नाव आल्यावर दोन तास वाट पाहतो माणूस पेपरचं ऑफिस उघडायचं की आपल्याला तो पेपर मिळेल. असे मी खूप स्थिती दिल्लीमध्ये असे वरचे वरचे लोक असे खाली पडताना आणि खालचे लोक उठताना, कोण उद्या काय होईल आजच्या राजकारणात काही सांगता येत नाही. त्यामुळे नागपूरचा मुख्यमंत्री आहे, काळजी करू नका, कधी काही होऊ शकतो आणि कुठलाही मुख्यमंत्री होऊ शकतो, कुठे मराठवाड्यालाही मिळू शकतो. त्यामुळं मराठवाड्याने फार चांगली लोक दोन दिली आम्ही, मला तर नेहमी त्याबद्दल आदर. एक गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांच्याबद्दल तुम्ही काही लिहा, कुठेही लिहा, पण त्यांनी कधीही ती गोष्ट मनात ठेवली नाही. विलासरावकडे गेलो तर विलासरावच्या त्याच्या अगोदर मी बरंच बोललो विलासरावबद्दल. त्यानंतर मला भेटले तर मला म्हणे, अरे ते ते खाणं तू सँडविच, अरे ताकद आली पाहिजे राव, तर मला मला तुला ठोकायचं आहे ना म्हणे, कमजोर पडू नको. म्हणजे अशी भाव तेच गोपीनाथ मुंडेंकडे. तर नेत्यांचा आणि पत्रकारांचा हा संवाद असला पाहिजे. आम्ही लिहितो, कित्येक वेळा तुमचे विरोधक देतात म्हणून लिहितो, मालिक म्हणतात म्हणून लिहितो. आणि तुम्ही म्हणाले ना आजकाल मालिक ठरवतात काय करायचं. अहो साहेब, दोन हजार चौदाच्या पहिले पण तेच मालिक होते की कोण ठरवत होतं? आजकाल वरनं चिठ्ठ्या येतात की ये अँकर नहीं चाहिए, ये क्यों है तुम्हारे यहाँ. आणि त्या टी व्ही नाईनच्या उद्घाटनला पंतप्रधान विसरले की कॅमेरे लागलेले आहेत. प्रोग्राम नंतर जाताना त्या मालकाला म्हणाले, आपने क्या कर दिया? बोला, क्या हुआ साहब? अरे घोड़ा घोड़ा घास तैयारी करेगा तो खाएगा क्या? तुमच्या विरुद्ध लिहिलं नाही तर मग काय होईल? त्यामुळे टी आर पी आहेतच तुम्ही. फक्त मी आता ते सरिता आणि मी बसलो होतो, तुम्ही म्हणाले काय नागपूरलाच काय सगळं, म्हटलं आता फक्त याची बातमी नको व्हायला. नाही, नागपूरला होतं, नागपूरलाही मिळेल आणि नेहमी विदर्भाला भरपूर मिळालेलं आहे आमच्याकडे भरपूर. ती शेवटची बायको ती येते सोबत, ती आपली कीर्ती आहे ती, तर ते तुमच्यासोबत परमनंट राहील. पण बाकी आता चार पाच बायकाची गोष्ट राहण्याची फक्त आमचे हबपच विचार करू शकतात. अहो एकाच बायकोला माणूस त्रासून जातो. ज्यांनी दोन दोन केलं त्याला माहीत आहे तुम्हाला कसं बिचारा रोज तुमच्याच मराठवाड्याचा आहे, तर रोज फिरतो बिचारा, कोणी उभी राहून म्हणते माझं असेल माझं तसं तसं. त्यामुळे.
बरंच झालं. आणि हे कोणी आम्हाला घाबरत नाही, पहा, हे आमची कोणीही घाबरत नाही. आणि करीत कमी सरिता अशी संपादक आहे की कारण ती रिपोर्टिंगमधनं उठलेली आहे, ती पॅराट्रूपर नाही, त्यामुळं तिला रिपोर्टिंगची जाणीव आहे, रिपोर्टिंगची त्रास तिला माहिती आहे, त्यामुळे तिला तर कोणी घाबरतच नाही. बाकी हा तर काय आमचा हबप आहे, याला तर पत्रकार तो जास्त आहे, मालक कमी, आणि आम्ही तर कुठल्याच लायकीची नाही, त्यामुळे आम्ही यूट्यूबवर बोलत असतो. सो धन्यवाद, तुम्ही आलात, मंत्री साहेबांनी एवढा वेळ दिला आणि.